पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. टी पॉईंटकडून कळंबोलीच्या दिशेने जाणाऱ्या सिमेंट बल्करचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र यात चालक जखमी झाला आहे. तसेच सिमेंट बल्करचे नुकसान झाले. पनवेल परिसरात अनेक विकास कामे तसेच इमारतींची मोठमोठी कामे सुरू आहेत. त्यामुळे परिसरात अपघातांची संख्या देखील वाढली आहे. टी पॉईंटकडून एम एच त्रेचाळीस बी एक्स त्रेसष्ट सोळा या क्रमांकाचा सिमेंट बल्कर कळंबोलीच्या दिशेने जात होता. यावेळी उड्डाणपुलावरून जात असताना चालकाचा बल्करवरील ताबा सुटला आणि तो रस्त्याच्या पलीकडे पलटी झाला. यावेळी यात असलेले सिमेंटचा माल त्या ठिकाणी पलटी झाला. झालेल्या या अपघातात बल्करवरील चालक थोड्याफार प्रमाणात जखमी झाला. त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघाताची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले होते. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या सिमेंट बल्करला काढण्याचे काम सुरू होते.